यार, तीन महिन्यांपूर्वी माझा एक छोटासा अपघात झाला होता. नशिबाने मला काहीच झालं नाही, पण माझ्या कारला खूप नुकसान झालं. माझ्या गाडीचे उजव्या साईडचे दोन्ही दरवाजे खराब झाले होते. अगदी फ्रंट दरवाजाला तर होलच पडला होता. हा बघा, कारचा फोटो मी व्हेरीफाय करण्यासाठी दाखवते. खरंच जसं तुम्ही बघू शकता, कारचा टायर पण पूर्णपणे खराब झालेला आहे. हे सगळं मी तुम्हाला असंच सांगत नाहीये, कारण अपघात झाल्यानंतर लगेच ऑब्व्हियसली मी माझ्या insurance कंपनीला कॉल केला आणि सिच्युएशन एक्सप्लेन केली. पण त्यानंतर जे झालं ते खूप त्रासदायक होतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला insurance क्लेमचा एक्सपिरियन्स सांगणार आहेच, पण त्याचसोबत दोन हजार पंचवीस मध्ये कोणता insurance घ्यावा हेही सांगणार आहे. चला पाहूया अपघातानंतर काय झालं. नॅचरली मी माझ्या insurance कंपनीला कॉल केलं आणि जसं तुम्ही बघू शकता, पुढच्या दरवाजाचं खूप डॅमेज झालं होतं. मागचा दरवाजा तरी रिपेरेबल कंडिशनमध्ये होता. insurance कंपनीने सांगितलं की ते पुढचा दरवाजा रिप्लेस करतील आणि मागचा दरवाजा रिपेअर करतील, पण टायर काहीच करणार नाहीत. मी म्हटलं चालेल. मी फक्त त्यांना एवढंच रिक्वेस्ट केलं की कार कंपनी ऑथराइज डीलरशिपमध्ये रिपेअर व्हावी. तर ते म्हणाले, आणि मी कोट करतो म्हणून, की ऑथराइज डीलरशिपमध्ये जीएसटी पेमेंट तुम्हाला तुमच्या खिशातून द्यावं लागेल आणि माझ्याकडे तर शंभर टक्के कॅशलेस क्लेम पॉलिसी आहे. ते म्हणाले की जर तुम्ही आमच्या प्रिफर्ड डीलरशिपमध्ये दुरुस्त केली तर फक्त पेपर चार्ज लागेल, जे साधारण बाराशे रुपये आहेत आणि बाकी काही चार्ज द्यावे लागणार नाहीत, असं ते म्हणाले. मी म्हटलं ठीक आहे, जसं तुम्हाला योग्य वाटतं तसं करा. मी माझी कार ड्रॉप केली आणि दोन आठवड्यानंतर मला कॉल आला की फ्रंट डोअर रिप्लेसमेंट मिळालं नाहीये आणि त्यामुळे बाकी रिपेअर पण केलं नाही. मी विचारलं की अजून किती वेळ लागेल है ना. ते बोलले की महिना दोन महिने काही सांगू शकत नाही. त्या क्षणी मला खूप म्हणजे खूप राग आला होता आणि त्या क्षणी मी ठरवलं की हा इश्यू एस्केलेट केलाच पाहिजे. पण सिनियर ज्युनियर कोणालाच काही फरक पडत नव्हता, म्हणून मी insurance कंपनीच्या सिनियर मॅनेजमेंटला लिंक्डइनवरून रीच आउट केलं आणि मी तिथे कॅज्युअली bekifaayatiचाही मेन्शन केलं. I don't know त्यांनी काय केलं, पण तरीही माझा इश्यू रिझॉल्व्ह झालाच नव्हता. ते त्यांच्या स्टँड्सवरच ठाम राहिले आणि शेवटी दोन महिन्यानंतर माझी गाडी तयार झाली. जेव्हा मी माझी गाडी घ्यायला गेली ना, तेव्हा तिथल्या मेकॅनिक भाईने मला सांगितलं की मॅडम कुठे अडकलात, आम्ही सगळ्या कंपन्यांसोबत काम करतो, तुमच्याकडे खूप ॲव्हरेज insurance आहे. हे ऐकून मला लिटरली असं धक्का बसला. यार, मी तर बेस्ट इन्शुरन्सेस प्रोफेशनली ॲनालाइज करते, जर माझ्याकडूनही ही चूक होऊ शकते तर नॉर्मल कस्टमर्सचं काय होईल आणि काय होत असेल. म्हणून मी ठरवलं की प्रॉपर रिसर्च करून मी टॉप तीन ते चार बेस्ट नेम सांगेन तुम्हाला, जेणेकरून माझ्यासारखं तुमचा गोंधळ होऊ नये. तुम्हाला नक्की वाटत असेल ना की माझ्याकडे कोणतं car insurance होतं ज्याचा इतका वाईट अनुभव मला आलाय. तर त्या कंपनीचं डिरेक्टली नाव घेऊन मी डिफेम नाही करणार, पण ऑब्व्हियसली ती कंपनी माझ्या फायनल शॉर्टलिस्टमधून रिजेक्ट होणार आहे आणि आता मी कोणत्या कंपनीसोबत माझा पॉलिसी फायनल करणार आहे मी तेही सांगणार आहे. चला यार, सर्वप्रथम काही बेसिक्स बोलून घेऊया आपण. आता car insurance बेसिकली दोन प्रकारचं असतं.
थर्ड पार्टी आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह. थर्ड पार्टी म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यावर थर्ड पार्टी डॅमेजेस कव्हर होतील, स्वतःच्या कारला झालेलं नुकसान कव्हर होणार नाही. कॉम्प्रिहेन्सिव्हमध्ये स्वतःच्या कारचं डॅमेज आणि थर्ड पार्टीचं डॅमेज दोन्हीही कव्हर होतं. तुम्हाला ऑब्व्हियसली कॉम्प्रिहेन्सिव्ह insurance घ्यावं लागेल. ह्याचा प्रीमियम जास्त असतो, पण insurance घेऊन पीस ऑफ माइंड मिळतं. आता हे तर समजलं की कॉम्प्रिहेन्सिव्ह insurance घ्यावं, पण त्यात तुम्हाला काही ॲड ऑन्स घ्यायलाच हवेत. तेही मी एक एक करून सांगते. सर्वात आधी येतं रिटर्न्स टू इनव्हॉइस किंवा R T I. R T I म्हणजे जर तुमच्या गाडीला मेजर डॅमेज झालं किंवा चोरी झाली तर insurance कंपनी कारची ओरिजिनल इनव्हॉइस इतकं अमाऊंट देईल, ज्यात कारचं ex showroom price plus insurance plus R C यांचा समावेश असेल. जर तुम्ही आर टी आय कव्हर घेतलं नाही तर मेजर डॅमेजच्या केसमध्ये तुम्हाला कारची I D V मिळेल. I D V म्हणजे इन्शुअर्ड डिक्लेअर्ड व्हॅल्यू. नवीन व्हेकलसाठी I D V हा एक्स शोरूम प्राइसचा पंच्याण्णव टक्के असतो, पण तीन ते चार वर्ष जुन्या व्हेकलसाठी तुम्हाला फक्त साठ ते पासष्ट टक्के कार व्हॅल्यू मिळेल डेप्रिसिएशनमुळे. कारचं वय जसं जसं वाढतं तसं तसं कार डेप्रिसिएट होत जाते. म्हणून जर कार पाच वर्ष जुनी असेल तर पन्नास टक्के व्हॅल्यू तर डिरेक्ट कमी होईल. पण जर तुम्ही R T I add on घेतलं तर तुम्हाला कारची फुल व्हॅल्यू मिळेल, पण हा कव्हर फक्त पहिल्या तीन वर्षासाठीच मिळतो. पुढचा इम्पॉर्टंट ॲड ऑन आहे झिरो डेप्रिसिएशन कव्हर किंवा झिरो डेप कव्हर. याला बंपर टू बंपर पण म्हणतात आणि हा तुम्हाला पाच वर्षासाठी मिळतो. आता तुम्हाला माहित असेलच की कार घेतल्यानंतर त्याची व्हॅल्यू डेप्रिसिएशनमुळे कमी होत राहते. समजा तुम्ही कार दहा लाखाला घेतली आणि डेप्रिसिएशनमुळे पाच वर्षांनी तिची व्हॅल्यू झाली पाच लाख, ओरिजिनल व्हॅल्यूचं पन्नास टक्के. समजा पाच वर्षांनी कारला काही डॅमेज झालं ज्याचं कॉस्ट आहे पन्नास हजार रुपये, तर झिरो डेप कव्हर नसताना insurance कंपनी तुम्हाला तुमचं पन्नास टक्के म्हणजे पंचवीस हजार रिएम्बर्समेंट करेल. पण झिरो डेप कव्हर असल्यास तुम्हाला तुमच्या पन्नास हजारचा क्लेम मिळेल. झिरो डेप कव्हर घेतल्यास तुमचा ॲन्युअल प्रीमियम पंधरा ते वीस टक्केने वाढेल, पण जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तरच घ्या. पुढे येतं कॉन्झ्युमेबल्स ॲड ऑन. कॉन्झ्युमेबल्समध्ये nuts, bolts, A C coolant, ball bearings, grease इत्यादी गोष्टी येतात. नॉर्मली हे पार्ट्स कारच्या फ्रंट पार्टमध्ये असतात, म्हणजे डॅमेज झाल्यास हा पार्ट सर्वाधिक इम्पॅक्ट होतो आणि इझिली तुमच्या ओव्हरऑल एक्सपेन्सचं दहा ते पंधरा टक्के बनू शकतं. हा ॲड ऑन युजली खूप चीप असतो, पाचशे सहाशे, त्यामुळे मी रेकमेंड करते की हा नक्कीच घ्या. हे तर होते सर्व आवश्यक ॲड ऑन्स. याशिवाय अनेक ॲड ऑन्स येतात, जसं engine protect, tyre cover, Key and lock set replacement हे सर्व खूप इम्पॉर्टंट नाहीत, पण गरज वाटल्यास घेऊ शकता. जसं माझ्या ॲक्सिडेंट केसमध्ये टायर पूर्ण फाटला होता, पण दुर्दैवाने माझ्याकडे हा कवर नव्हता, त्यामुळे मला वेगळे पाच हजार खर्च करावे लागले. म्हणजे जर पूर्ण प्रोटेक्शन हवी असेल तर हा ॲड ऑन कन्सिडर करू शकता. यार, बेस्ट car insurance companies बघण्यापूर्वी एकदा रिकॅप करूया. सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे तुम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह car insurance घ्यायलाच हवं, थर्ड पार्टी नाही. आणि त्याचसोबत तीन ॲड ऑन्स घ्या: return to invoice, zero depreciation आणि कन्झ्युमेबल्स. बाकी add ons like engine protect, tyre cover etcetera तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आता पाहूया दोन हजार पंचवीस मध्ये बेस्ट insurance कंपनीज कोणत्या आहेत. सर्वप्रथम सर्व कंपनीजचा आपण क्लेम सेटलमेंट रेशिओ आणि नेटवर्क गॅरेजेस पाहूया. हायजीन फिल्टर म्हणून मी त्या कंपन्यांना काढते ज्यांचे नेटवर्क गॅरेजेस चार हजारपेक्षा कमी आहेत, कारण नेटवर्क गॅरेजेस जवळ नसेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होतो. माझा एक्सपिरियन्स तुम्ही पाहिलाच. बाय the way, माझी जुनी insurance कंपनी पण ह्याच फिल्टरमध्ये काढली जाते. तुम्हाला त्या कंपनीचं नाव गेस करायचं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा फिल्टर लावल्यानंतर माझ्याकडे फक्त दहा कंपनीज उरल्या आहेत. आता आपण या कंपनीचा I C R म्हणजेच इन्क्युअर्ड क्लेम्स रेशिओ पाहूया. पण त्याआधी I C R काय असतं आणि का महत्त्वाचं आहे हे समजून घेऊया. I C R म्हणजे insurance कंपनीने एका फायनान्शियल इयरमध्ये टोटल प्रीमियम अमाऊंट कलेक्ट करून त्यातून किती क्लेम अमाऊंट दिलं याचा रेशिओ. उदाहरणार्थ, कंपनीचा I C R अठ्ठ्याहत्तर टक्के असेल तर insurance कंपनी प्रत्येक शंभर रुपये प्रीमियममध्ये अठ्ठ्याहत्तर रुपये क्लेम पेमेंटला देते. I C आरमधून कंपनीची फायनान्शियल हेल्थ कळते. जर I C R शंभर टक्क्यापेक्षा जास्त असेल म्हणजे कंपनी जास्त क्लेम्स देत आहे, म्हणजेच इन्शुररची फायनान्शियल हेल्थ स्ट्रॉंग नाही आहे आणि लॉसमध्ये जाऊ शकतो. I C R सत्तर टक्केपेक्षा कमी असेल तर कंपनी खूप प्रॉफिट कमवते आणि यासाठी ते कदाचित जास्त क्लेम्स रिजेक्ट करत असतील किंवा लोकांकडून जास्त प्रीमियम घेत असतील. म्हणून आयडियली आपल्याला सत्तर ते शंभरच्या दरम्यान I C R असलेली कंपनी निवडावी लागणार. परफेक्ट क्लॅरिटीसाठी आपण मागील दोन वर्षाचा डेटा कम्पेअर करूया. ती यार, ऑलमोस्ट सर्व कंपनीजचा I C R desired रेंजमध्येच होता, पण हायजीन पर्पजसाठी आपण त्या कंपनीज काढल्या ज्या ऑलमोस्ट प्रत्येक वर्षी सत्तर टक्क्यापेक्षा कमी होत्या. त्यामुळे आपल्याकडे आता सहा कंपनीज उरल्या आहेत. आता यानंतर एकच कंपनी निवडणं खूप कठीण आहे, कारण सगळ्यांचे नीड्स वेगवेगळे असतात, राईट? त्यात मी माझ्या टॉप चार पिक्स सांगते: H D F C Ergo, I C I C I Lombard, S B I आणि टाटा ए आय जी. या चारपैकी मी I C I C I Lombard final केलंय. या चारपैकी मी I C I C I Lombard final केलंय, त्यामुळे पुढे माझं car insurance I C I C आयकडे असेल. त्याचाही एक्सपिरियन्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्की शेअर करेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा पण आवडला असेल तर प्लीज कमेंट करा की this is the best video on car insurance. आमची मेहनत यशस्वी होईल. आणि हो, तुम्ही माझ्या प्रिव्हियस insurance कंपनीचं नाव गेस करणार होतात ना, गेस करा आणि कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.